राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मंत्रिमंडळामध्ये सर्वच मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान शेतीचं पाहण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिला आणि त्यानुसार सर्व मुख्यमंत्री महोदयापासून तर सर्वच जण हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या शेताची पाहणी किंवा त्यांच्या भेटी घेत आहेत, त्यांच्या झालेल्या नुकसानाच्या संदर्भात चर्चा करत आहे आणि याचा अहवाल पुढच्या कॅबिनेटला येणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांकडून घेणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज मी या ठिकाणी जे पा जी काही परिस्थिती पाहतो आहे, अतिशय बिकट परिस्थिती आहे. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये जे नदीच्या बाजूचं असेल किंवा नाल्याच्या बाजूचं आहे, हे तर मोठ्या प्रमाणात खरडून गेलेली आहे जमीन. पण खरडून गेलेल्या जमिनीचं सुद्धा माहिती घेत असताना त्यामध्ये अनेक जमीन ही दुरुस्त होणारी आहे, अनेक जमीन ही दुरुस्त न होणारी आहे. त्याचंही एक वेगळं सर्वेक्षण झालं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे.